नमस्कार. मुंबईतील आझाद मैदानावर सध्या Maratha Andolak Manoj Jarange आपल्या समर्थकासह मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या 4 दशकांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. इतरांच्या ताटातल काढून मराठ्यांना देता येणार नाही या भूमिकेवर फडणवीस सरकार ठाम आहे. यापूर्वी देखील अनेक आयोग समित्या मराठा आरक्षणासंदर्भात नेमण्यात आल्या, पण आजवर कुठलाही निर्णय न होता मराठ्यांच्या आरक्षणाचं घोंगडं भिजत पडलंय. अशातच ज्येष्ठ नेते शरद पवारांनी तामिळनाडूच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं आरक्षणाची मर्यादा वाढवून घ्यावी व या चक्रव्यूहातून बाहेर पडावं असा एक मार्ग सुचवला आहे. तामिळनाडूने आरक्षणाची मर्यादा कशी वाढवली व आजपर्यंत ती कशी टिकवली, महाराष्ट्रालाही अशी मर्यादा वाढवणं शक्य आहे का? तामिळनाडूमधील नेत्यांनी हे आरक्षण टिकवण्यासाठी जी राजकीय अभिनिवेशता बाजूला ठेवली तशी ती महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांना ठेवता येईल का? आणि Sharad Pawar आज जे सांगतायत ते त्यांनी त्यांच्या गेल्या 35 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडात का केलं नाही? त्यासोबतच Sharad Pawar आज जो फॉर्म्युला सांगतायत तो खरंच सरकारला चक्रव्यूहातून बाहेर काढणारा आहे की त्या चक्रव्यूहात अधिकच अडकवणारा आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. Sharad Pawar महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 5 दशकाहून अधिक काळ प्रभाव टाकणारं नेतृत्व, जाणते राजे, दूरदृष्टी असणारा नेता वगैरे वगैरे. तर अशा शरद पवारांनी सध्या राज्यात जो काही मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय त्याच्यावर तामिळनाडूप्रमाणे आरक्षणाच्या 50% मर्यादेची कॅप ओलांडून आरक्षण देता येईल असा फॉर्म्युला सांगितलाय. आता तुम्ही म्हणाल हे जर एवढं सोपं होतं तर ते पवारांनी आधीच का नाही सांगितलं किंवा त्यांनी स्वतःच अगोदर हे का नाही केलं, तेही सांगतो. त्यापूर्वी आपण तामिळनाडूचा आरक्षणाचा फॉर्म्युला काय आहे ते आधी समजून घेऊ. तर तामिळनाडूत एकूण आरक्षणाची मर्यादा ही 69% इतकी आहे. आता तुम्ही म्हणाल इतर सर्वच राज्यात आरक्षणाची मर्यादा ही 50%च्या पुढे नाही, मग तामिळनाडूलाच ही सवलत कशी काय? तर त्याचं सगळं क्रेडिट जातं ते तामिळनाडूतील राज्यकर्त्यांना. आता ते कसं ते पुढे सांगणारच आहे, पण त्यापूर्वी तामिळनाडूच्या आरक्षणाचा इतिहास आपल्याला पाहायला पाहिजे. काही अभ्यासकांच्या मते 1920 सालापासूनच तामिळनाडूमध्ये ओबीसींना आरक्षण होतं, पण त्यावरही मतमतांतर आहेत. पण 1951ला तामिळनाडूत ओबीसींना आरक्षण होतं यावर सर्वांचंच एकमत आहे. तर ते कसं होतं, तर तिथं जे पेरियार नावाचे समाजसुधारक होते, म्हणजे आपल्याकडं महाराष्ट्रात जसे महात्मा फुले होते तसं तिकडं ते पेरियार होते आणि याचं सगळं श्रेय त्यांना जातं. ओबीसी आयोगाच्याही आधी तिथं 19% आरक्षण ओबीसींना होतं. नंतर मंडल आयोगाला 1994ला आणि त्यानुसार हे Obc arakshan 30%वर गेलं. म्हणजे ओबीसींचं 30%, अतिमागासांसाठी 20%, STसाठी 18% आणि SCसाठी 1% असं एकूण 69%. 1994ला तामिळनाडूच्या मुख्यमंत्री होत्या जयललिता.
तर या जयललितांनी काय केलं, तर ही आरक्षणाची मर्यादा ओलांडली. ती कशी ओलांडली, तर त्यांनी एक कायदा पास करून घेतला व तो schedule 9 मध्ये टाकून तो मंजूर करून घेतला. आता ही जयललितांची त्यावेळची राजकारणातील अपरिहार्यता होती हे समजून घेतलं पाहिजे. जयललितांना माहीत होतं की schedule 9ला सुप्रीम कोर्टालाही 10 वर्ष हस्तक्षेप करता येत नाही आणि याच पळवाटेचा आधार घेऊन त्यांनी ते केलं. अर्थात हे आरक्षण कायम नाही हे देखील तितकंच खरं आहे. 10 वर्षांची मुदत संपल्यानंतर 2004ला हे प्रकरण शेवटी न्यायालयात गेलं आणि आजपर्यंत त्याची अंतिम सुनावणी झाली नाही, म्हणून ते तसंच टिकून आहे. कारण जयललितांना माहीत होतं की schedule 9ला सुप्रीम कोर्टालाही 10 वर्ष हस्तक्षेप करता येत नाही आणि याच कायद्यातील पळवाटेचा आधार घेऊन त्यांनी ते केलं. अर्थात हे आरक्षण कायम नाही हे देखील तितकंच खरं आहे. 10 वर्षांची मुदत संपल्यानंतर 2004ला हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि आजपर्यंत त्याची अंतिम सुनावणी झाली नाही, म्हणून ते जसं टिकून आहे तसंच तामिळनाडूमधील राजकीय नेत्यांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून सुप्रीम कोर्टात ते लटकत ठेवले हे देखील तितकंच खरं आहे. आता प्रश्न पडतो नंबर 1, जो पवार साहेबांनी फॉर्म्युला सांगितलाय तो टिकवण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांचे नेते आपला राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवणार का? नंबर 2, जेव्हा केंद्राच्या हे लक्षात आलं आणि असंच जर होत राहिलं तर इतर राज्यातील गुज्जर असतील, जाट असतील, रजपूत असतील या प्रस्थापित जातींनाही अशा प्रकारे आरक्षण द्यावं लागेल आणि केंद्राने मग त्या schedule 9 मध्ये सुधारणा केली. उठसूट कोणतंही राज्य काहीतरी कायदा करेल आणि ते schedule 9 मध्ये टाकेल आणि मग त्यानंतर केंद्रानं या schedule 9च्या कायद्यावर बंधनं आणली. इथून पुढं असं कायदे करून ते schedule 9 मध्ये टाकायला आता बंधनं आली. आता शरद पवारांना हा विषय माहीत नसेल का? नंबर 3, समजा Sharad Pawar साहेब म्हणतात तसं ही मर्यादा वाढवायची झाली तर ती प्रक्रिया सोपी आहे का? तर पवार साहेब म्हणतील केंद्रात तर भाजपचं सरकार आहे, पण सरकार भाजपचं असलं तरी त्याला दोन्ही सभागृहात बहुमत आवश्यक आहे, घटक राज्यांची त्याला संमती लागेल. एवढं करूनही कदाचित पुन्हा एम्पेरिकल डाटा गोळा करावा लागेल, जातवार जनगणना करावी लागेल. एवढं सगळं हे किचकट आणि वेळखाऊपणाचं काम आहे. आता मुळातच शरद पवारांच्या विश्वासार्हतेबद्दलच बरेच प्रश्न आहेत, कारण पवारांचं कहीं पे निगाहे कहीं पे निशाना हे धोरण सर्वांच्याच आता परिचयाचं झालंय. आता पवारांनी ही कालची गुगली टाकली, त्यातून पवारांना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको हे सुचवायचे की राज्यातील सध्याची परिस्थिती अशीच तेढ निर्माण करणारी ठेवायची हे आपल्याला आता बराच उशिरानं कळलं, असं राजकीय जाणकार म्हणतात. खरं खोटं पवार साहेब आणि त्या राजकीय जाणकारांनाच माहीत. आता पवार साहेबांची गेल्या 35 वर्षातील या संबंधीची भूमिका काय आहे हे देखील पाहावं लागेल. 23 मार्च 1994ला मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करताना अतिरिक्त आरक्षण पवारांनी ओबीसींना दिलं असं मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे.
तर 1990 पासून पवारांनी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, निर्देश, घटना दुरुस्त्या या वारंवार डावलल्या. या गटातील माणूस त्या गटात टाकणे, पदोन्नतीची आरक्षणे घटनाबाह्य पद्धतीने बदलणे, वेगवेगळी परिपत्रके काढून कायदे बदलणे, हे सगळं काही केलं. हे मी म्हणत नाही, तर मराठा समाज आंदोलनाचे एक समन्वयक असलेल्या Rajendra kondhare यांनी हे मत नुकतंच टीव्हीवरील एका चर्चेत व्यक्त केलंय. तर अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष असलेल्या Shashikant Pawar यांनी मंडल आयोग लागू करण्यावेळी तत्कालीन पंतप्रधान V.P.singh यांची भेट घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी त्यांच्याकडे केली होती. तेव्हा खुद्द V.P.सिंगांनी शरद पवारांनी शिफारस केली तर हे होऊ शकतं असं त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं. पण पवार साहेबांनी त्यावेळेस त्यात रस घेतला नाही असंही बोललं जात आहे. आता त्याला कारणही तसंच होतं. आज जसं भाजप आपला DNA OBC असल्याचं सांगतंय तसं त्या काळात तो शरद पवारांचा होता, कारण बराचसा ओबीसी समाज हा पवारांसोबत होता. मुख्य म्हणजे छगन भुजबळांसारखे दिग्गज ओबीसी नेते त्यांच्यासोबत होते, म्हणून कदाचित त्यावेळेस त्यांना ओबीसींना दुखवायचं नसावं. पण त्याचबरोबर मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करावा का या राज्य मागासवर्ग आयोगाच्या चर्चेवेळी जेव्हा मतदानाची वेळ आली तेव्हा शरद पवारांचे खास असणारे Raosaheb kasabe यांच्या एका मतामुळं मराठा समाजाचा ओबीसीत समावेश होऊ शकला नाही आणि शरद पवारांनी ठोकलेला तो खुट्टा त्यानंतर आलेल्या कोणत्याही आयोगाला किंवा समितीला आजपर्यंत उपटता आला नाही. हे वास्तव Sharad Pawar कधीतरी महाराष्ट्राला सांगणार आहेत का? शेवटी जाता जाता एक गोष्ट सर्वांनीच लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, तर तो समाजातील मागास घटकांना योग्य तिथं प्रतिनिधित्व देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा कार्यक्रम आहे. एवढी जाणीव जरी सर्वच राजकीय पक्षांनी ठेवली तर ते महाराष्ट्राच्या हिताचं होईल. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.